भारत सिंगापूर यांच्यात आज दुसरी मंत्रिस्तरीय गोलमेज परिषद झाली. या परिषदेत डिजिटल, कौशल्य विकास, शाश्वतता, आरोग्य, दळणवळण व्यवस्था आणि अत्याधुनिक उत्पादन अशा विषयांवर फलदायी चर्चा झाल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी सांगितलं. जयशंकर यांच्यासह केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल, माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव हे देखील या गोलमेज परिषदेत सहभागी झाले होते. दोन्ही देशांदरम्यान द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणुकीला चालना देण्यासाठी या परिषदेत भर देण्यात आला. भारत आणि सिंगापूर यांच्यातल्या राजनैतिक संबंधांना 60 वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल विशेष समारंभ आयोजित करण्याबद्दलही या बैठकीत चर्चा झाली. पहिल्या गोलमेज परिषदेत दोन्ही देशांदरम्यान करण्यात आलेल्या सामंजस्य करारांची यशस्वी अंमलबजावणी झाल्याबद्दल दोन्ही देशांनी समाधान व्यक्त केलं. दरम्यान पियुष गोयल यांनी सिंगापूर इथल्या आघाडीच्या कंपन्यांसोबत द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणुकीविषयी चर्चा केली. भारतात असलेल्या गुंतवणुकीच्या संधीचा लाभ घेऊन दोन्ही देशातील आर्थिक संबंध अधिक मजबूत करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं.